Ishwarpur प्रभाग क्रमांक तेरामध्ये भूकंप. महायुती उमेदवारांच्या घरासमोर रातोरात करणीचा थरार, नागरिक दचकले, परिसरात अफवांचा पूर. नगरपालिका निवडणुकीची धूळ खाली बसत नाही तोच प्रभाग क्रमांक तेरामध्ये आज पहाटे एक खळबळजनक आणि अंगावर काटा आणणारी घटना उघड झाली आहे. महायुतीचे उमेदवार मनसूर मोमीन यांच्या घरासमोर अज्ञातांनी करणीची चिन्ह असलेली वस्तू टाकून पलायन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सकाळी परिसरातील नागरिकांनी ही विचित्र वस्तू पाहताच आरडाओरडा, संभ्रम आणि भीतीचं वातावरण निर्माण झाले. काही क्षणातच ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि उमेदवारांच्या घरासमोर मोठी गर्दी उसळली. अनेक नागरिकांनी हा प्रकार निवडणूक राजकारणाशी संबंधित असल्याची चर्चा सुरू केली, तर काहींनी त्यामागे वैयक्तिक वैमनस्याची शक्यता वर्तवली आहे. अज्ञातांनी हा प्रकार अगदी नियोजनपूर्वक केल्याचा संशय व्यक्त केला जात असून या करणी प्रसंगामुळे संपूर्ण प्रभागात तणाव, अफवा आणि उत्सुकतेचं वातावरण पसरलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून वस्तू ताब्यात घेतली असून सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक हालचाली व संशयित व्यक्तींचा तपास झपाट्यानं सुरू आहे. या प्रकारामागील हेतू नेमका काय? हा राजकीय दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न की वैयक्तिक सूड? नागरिकांमध्ये या प्रश्नांवर मोठी चर्चा रंगली असून प्रभाग क्रमांक तेरा आज दिवसभर तापलेलाच असल्याचं चित्र आहे. पुढील तपास सुरू असून पोलीस लवकरच याबाबत महत्त्वाची माहिती समोर आणतील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नाही नाही, एक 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 मिनिट. हे बघा, एकतर असं कुणाच्या घरामध्ये टाकणं आणि भीतीदायक वातावरण तयार करणं हे खरं तर जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा होतो. आणि जर तुमचा माणूस जर फिर्यादी असेल तर तुम्ही आणि माहीत असेल, कोणी बघितलं असेल तर त्याच्या विरोधात असं आम्हाला भीती दाखवली किंवा असं करणीचा प्रकार काय करण्याचा प्रयत्न केला तर जादू जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखवू शकतो.
हाय हाय. गुन्हा दाखल करायलाच लागणार आहे. बघितलं, डोळ्या देखत बघितलं आम्ही.
मग आपण सीसीटीव्ही पण घेतल्या टाइमला मुलगुड जाताना आपला व्हिडिओ पण आहे
सीसीटीव्ही मध्ये ते दिसतात सुद्धा जाताना इथनं मसुदीतलं.
त्यामुळे हे कुणी
आणि गुन्हा दाखल करूया आपण, दाखल करूया आपण.
हा, करा करायचं
आणि कुणी आणि कुणी पण करू दे,
समोर बाबांचा फोन झाला, बाबा म्हणजे लाईव्ह पंचनामा करायला लावा आणि गुन्हा दाखल करा म्हणजे आपल्या उमेदवारांच्यावर उगीच काही नको.
कुणी पण करू द्या, हे चुकीचं. आणि मुळात मी तुम्हाला विनंती करेल की समजा काही राजकीय भाग असेल, यातला आम्हाला काही फारसं नाही अंधश्रद्धा निर्मूलन समितीला, पण असं करून कुणाचंही वाईट होत नाही, कुणाचं चांगलं होत नाही.
होत नाही.
पण समाजामध्ये अफवा पसरणं, समाजामध्ये गैरसमज पसरणं हे मात्र चुकीचं आहे, कुणी पण करू जगातलं.
शंभर टक्के
त्यामुळे अशा प्रवृत्तीला आपण त्याला विरोध केला पाहिजे, त्याला ठाम त्याला पोलिसांनी कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि असं कुणी ह्यात कोण पण उद्या पसरेल. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो तर अननोन असतं, कदाचित राजकीय भाग म्हणून कोणी केला असेल तर त्याला माहिती आहे, पण ते तसं काही कुणाचं तुम्ही भय मनाला लावून घेऊ नका.
सकाळ
कायदेशीर बाब करू,
ना
त्याने की दंगा केलाय.
पण कुणाचं जगातलं काही तुमचं वाईट होणार नाही, न माझं होणार ना साहेबाचं होणार आहे.
नाही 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 वाईटाच राहू दे, आपल्याला त्यांच्यावर एफ I R दाखल करायची, आपल्यावर त्यासनी केस करायची.
पण ही प्रवृत्ती वाईट आहे, ही प्रवृत्ती वाईट आहे.
समाजामध्ये भीती पसरवणारी प्रवृत्ती आहे.
बरं, लाईव्ह बघणारा बी आहे, तिथनं गेलेली व्यक्ती सुद्धा तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यातनं टर्न मारून गेलेली.
माणूस समोर उभारलाय आणि टायमिंग बघा, या टायमिंग
आणि टायमिंग बी बघा, आठ अठ्ठेचाळीसला कार्यक्रम झाला ह्यो.
हो
त्यामुळे असं जर कोण करत असेल आणि भीती दाखवत असेल तर साहेब तुम्ही रोखलं पाहिजे.
नाही, आपण नुसतं तक्रार देऊ ना, कशाला देऊ ना आपल्या लोकल.
हां,
आपण आज बाबा म्हणले तक्रार द्यायला लागलं, मी येतो म्हणून पोलीस डायरेक्ट बाबा येतो म्हणले.
हां,
येतो म्हणले सर्व म्हणले तुम्ही तक्रार करा, मी येतो डायरेक्ट पोचतो म्हणजे.
चला.
तुमच्या देखत ही घेतलेलं आहे की तुम्हाला देऊ का हातात हे सगळं?
हा नाही, एक मिनिट थांबा, मी
काय नाही, माझ्या दारात धरून टाक.
नाही, तो भाग नाही होत. काय जर लोकांना कोणाला भीती वाटत असेल
दारात काय नाही म्हणल्यावर
अहो, बूथवर पण सगळ्या टाकलेलं होतं.
तर बरोबर नाही ना.
तुम्हाला माहित साहेब, त्या दिवशी बूथवर टाकला, आम्ही काय बोललो नाही, काय बोललो नाही आम्ही.
आणून ठेवलं. बूथवर पण टाकलेलं, आपण उचलून बी टाकले उचलून बूथवर.
हा, भूतवर टाकलं तर काय दिवसाला होणारच आहे तर.
शायद्या सुतारच्या पहिला मतदान आमचं शाही सुतारच्या ह्याने गेलं.
होय, आम्ही कधी काय बोललो नाही, म्हणलं जाऊ दे, काय असताना बोलायचं, चांगला वातावरण सगळं झालंच ते.
आपण उचलून टाकले लिंबू बिंबू काय काय होते ते.
नाही नाही, त्यानं काय होतंय?